चला आज भरलेली मिरची जी असते ती कशी बनवायची ती बघूया. आणि जो हा आतमध्ये भरायचा मसाला असतो तर त्याच मसाल्यापासून आपण बाकीच्या पण गोष्टी करू शकतो. तर हा मसाला स्टोरेज पण कसा करायचा ते पण सांगते. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना स्वच्छ धुवून पुसून अशा घ्यायच्या. त्यानंतर मधून असं एक त्याला चीर पाडायची आणि आतमधल्या तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर त्या बिया पण काढू शकता. पण त्या बी मी काढल्या नाही आहेत, कारण मिरची म्हटलं की कशी झणझणीतच बरी लागते. त्यासाठी असे हे सगळे कट करून घेतले. मधून फक्त एक अशी उभी चीर करायची आणि एकदम हलकं हलकं असं मीठ थोडंसं त्याच्यामधून सोडायचं, मिक्स करायचं आणि एक 15-20 मिनटं ठेवून टाकायचं. तोपर्यंत आतमध्ये स्टफिंगसाठी जे मसाला लागणार तो बघूया. इथे छान असे खरपूस असे आपले शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम छान असे. आणि लोखंडी तव्यावर तुम्ही जेव्हा शेंगदाणे भाजता ना तेव्हा एकदमच त्याची म्हणजे क्रिस्पीपणा जो असतो तो टिकून राहतो. त्यानंतर बघा शेंगदाणे बाजूला काढले. त्याच तव्यामध्ये थोडंसं जिरं आणि आपलं सफेद तीळ ते असतात ना ते भाजून घ्यायचे. जिरं 1 चमचा, सफेद तीळ जे असतात ते 2 चमचे असं मी घेतलं होतं. आणि 2 चमचे बेसन, चिमूटभर हिंग आणि चिमूटभर मीठ असं घालून ना हे बेसन पण थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता जे शेंगदाणे आहेत त्याची सालं काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामधून शेंगदाणे, जिरं आणि पांढरे तीळ घालून ना बारीक करून घ्यायचं. एकदम पावडर पण बनवायची नाही, थोडंसं सरबरीतच ठेवायचं आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला आता जे बेसन भाजून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे. छान असं आधी हे पहिलं आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आधी मिक्स करून घ्यायचं. आता जे बेसन घालायच्या आधी आपण जिरं आणि तीळ हे सगळं घालून जी पावडर केली होती ना ती तुम्ही स्टोरेज करू शकता एअरटाईट कंटेनरमध्ये. जे आपली शिमला मिरची असते त्याच्यामध्ये, भेंडीमध्ये, सगळ्यामध्ये ते स्टफिंग आपण यूज करू शकतो. त्यानंतर त्यामध्ये मी तिखट मसाला आपला असतो, धना पावडर आणि हळद आणि मीठ घातलं आणि थोडंसं तेल घालायचं सगळं एकजीव व्हायला. आणि मग ते सगळं मिक्स करायचं प्रॉपर आणि सगळ्या मिरचींमध्ये असं भरून घ्यायचं. बाकी पण कुठलं पण तुम्ही स्टफिंगचं काही करत असाल ना तो हा मसाला जर तुम्ही बनवून ठेवलात तर तेल घालायच्या आधी जर बनवून ठेवलात ना, नंतर घालताना आपल्याला तेल घातलं तरी चालतं. तर ते खूप दिवस आपल्याला म्हणजे महिनाभर तरी टिकतो. त्यानंतर असं तव्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आणि छान ह्या खरपूस अशा सगळ्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल ना त्या मसाल्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर असं आणि चाट मसाला चटपटीत अजून हवं असेल तर असं पण टाकू शकता. बघू शकता छान असं आपल्याला खरपूस असं मी इथे भाजून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून, अशी दिसायला पण छान दिसतं आणि टेस्टला पण भारी लागतं त्यासाठी. आणि डाळ भात असेल तर तोंडी लावण्यासाठी अशी जी मिरची असते ना खरंच खूप झणझणीत पण लागते आणि एकदम तोंडाला चव पण येते. तर अशी ही सगळी माझी भरली मिरची आहे ना ती इथे मस्त अशी भाजून झालेली आहे. 2 मिनिटं झाकण पण ठेवू शकता एकदम मऊ होण्यासाठी. बघू शकता फायनली इथे रिझल्ट दाखवते, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली ना नक्की सांगा. लास्टला थोडासा असा निंबू पण पिळून घेतलात त्याच्यावर तर एकदम अजून चटपटीत लागते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.